चेहरा उजळण्यासाठी आयुर्वेदात खूप सुंदर औषध आहेत. सर्वप्रथम आपण हे जाणलं पाहिजे की चेहरा आपला आरोग्याचा आरसा आहे. आरोग्यविषयक निगाड निगडीत काही बिघाड आपल्या शरीरात जर झालेले असतील तर त्या बिघाडांना सर्वप्रथम दूर करणं गरजेचं आहे. चेहरा उजळण्यासाठी तूप हे खूप सुंदर उपाय आहे. तुम्ही नियमित तुमच्या जेवणामध्ये तुपाचा वापर करा. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून कोरडा करून त्याला जर तुम्ही तुपाचं एक ॲप्लिकेशन केलं तर एक उत्तम मॉइश्चरायझर आणि चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी तो उपाय ठरू शकतो. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक ग्रंथातील शतधौत घृत तुम्ही रात्री झोपताना जर चेहऱ्याला तुम्ही अप्लाय केलं तर त्याने सुद्धा तुमच्या चेहऱ्याचा वर्ण सुधारायला मदत होईल. चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी एक उत्तम घरगुती उपाय म्हणजे कुमकुमादी तेल. कुमकुमादी तेलामध्ये केशराचा वापर केलेला आहे. हे थोडंसं एक दोन ते तीन थेंब तुम्ही स्किनवर घेतलं आणि ते व्यवस्थित अप्लाय केलं, एक गोलाकार पद्धतीने मालिश करून ते मुरवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्याने तुमचा चेहरा उजळण्यासाठी मदत होऊ शकते. घरगुती उपायांमध्ये तुम्ही आवळा, नंतर मंजिष्ठा, अनंतमूळ, लोध्र, नंतर कवच बी, त्याचप्रमाणे सुगंधी कचोरा यांचं मिश्रण करून जर चेहऱ्याला काही वेळासाठी गुलाब पाण्याबरोबर किंवा दूध दुधाच्या साईबरोबर जर लावलं, थोडा वेळ ठेवून तुम्ही धुतलं तर त्याने सुद्धा तुमचा चेहरा उजळायला मदत होऊ शकेल.